नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवरून विधानसभेत विरोधक आक्रमक. कामकाज दिवसभराच्या मागणीवरून विधानपरिषदेत झालेल्या गदारोळानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित. मुंबईत शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर तर सोलापुरात भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची महापौरपदी निवड. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांच्या राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरव. महिला सरपंच गुणात्मक आणि कार्यक्षमतेमध्ये पुरुषांपेक्षा उजव्या. गुजरातमधल्या सरपंच मेळाव्यामध्ये पंतप्रधानांचे गौरवोद्गार. महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्याला सरकारचं प्राधान्य, मुख्यमंत्री. लैंगिक अत्याचार आणि अॅसिड हल्ल्या पीडितांना मिळणारी नुकसान भरपाई अपमानकारक, पुनर्आढावा घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि भोसरी भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचारविरोधी पथकाकडे देणार, राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयात माहिती. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी व्हावी यासाठी विरोधक आणि शिवसेनेच्या आमदारांनी आक्रमक भूमिका घेऊन घोषणाबाजी आणि गदारोळ केल्यानं विधानसभेचं कामकाज आज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासातच कर्जमाफी करण्याची मागणी केली. मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत असताना कर्जमाफीची योग्य वेळ केव्हा येईल असा सवाल त्यांनी केला. सरकार कर्जमाफीसाठी मुहूर्ताची वेळ बघत आहे का असा टोला राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ज्यावेळी आंदोलन झालं, राजू शेट्टी आंदोलन करतायत आणि त्या आंदोलनाला आमचे सदाखोत विरोध करतात. म्हणजे सत्तेची ऊब लागल्याबरोबर आमचे सदाभाऊ शेतकऱ्याला विसरून गेले.
राधाकृष्ण विखे पाटील यावेळी शिवसेनेचे आमदारही विरोधकांसोबत कर्जमाफीसाठी घोषणा देत होते. कर्जमाफीच्या मुद्द्यावर कायम शेतकऱ्यांसोबत राहणार अशी भूमिका शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी मांडली. नियम 57 अन्वये प्रश्नोत्तराचा तास रद्द करून चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. मात्र अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी ही मागणी फेटाळली. त्यामुळे आक्रमक झालेल्या विरोधकांनी घोषणाबाजी आणि गदारोळ केला. शिक्षणमंत्री विनोद तावडे आणि कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सरकारची बाजू मांडली. सरकार कर्जमाफीच्या विरोधात नाही, मात्र शेतकऱ्यांच्या हिताच्या सर्व योजना सुरू असून योग्यवेळी कर्जमाफी करू असं ते म्हणाले.
मात्र गदारोळ आणि घोषणाबाजी सुरूच राहिल्यानं अखेर पीठासीन अधिकाऱ्यांनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. याआधी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून याच मागणीसाठी आंदोलन केलं होतं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. सैनिकांच्या पत्नीविषयी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना बडतर्फ करा या मागणीसाठी आजही विधानपरिषदेत विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी याबाबत मुद्दा उपस्थित करत परिचारक यांना सभागृहात उपस्थित राहण्याचा नैतिक अधिकार नाही असं म्हटलं. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे आणि भाई जगताप यांनीही परिचारक यांना बडतर्फ करावं अशी मागणी लावून धरली. आज सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी सभापती, मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक झाली. याप्रकरणी सभागृहाच्या 7 सदस्यांची समिती नेमावी. ही समिती अधिवेशन संपण्यापूर्वी अहवाल देईल, तोपर्यंत परिचारक यांना निलंबित करण्यात यावं अशी भूमिका सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडली. कोणत्याही माणसाला त्याची बाजू मांडू न देणं लोकशाही विरोधी आहे असंही पाटील म्हणाले. मात्र विरोधकांनी अशी समिती नेमायला विरोध दर्शवत परिचारक यांना तत्काळ बडतर्फ करावं अशी मागणी केली. विरोधकांनी हौद्यात उतरून गदारोळ केल्यानं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सुरुवातीला 15 मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं.
शेतकऱ्याला या सरकारनं गेल्या वर्षामध्ये भरघोस मदत केली. 5,000 कोटी रुपये विम्याच्या माध्यमातून, 5,000 कोटी रुपये नैसर्गिक आपत्तीच्या मदतीच्या माध्यमातून आणि खर्चाचं 8,000 कोटीचं पुनर्वसन करून शेतकऱ्याला उभं करण्याचा प्रयत्न केला. नव्यानं 33,000 कोटीचं कर्ज या राज्यातल्या शेतकऱ्याला आपली शेती पुन्हा लागवडीसाठी त्याला कर्ज पुरवठा केला. अशा पद्धतीनं या राज्यातल्या शेतकऱ्याला आणि सक्षमपणे उभा करून आणि मग योग्य वेळ आली की त्याचं कर्ज मुक्ती त्याची केल्या जाईल.
आजपर्यंत अशा घटनांमध्ये काय काय निर्णय झाले आहेत लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभा विधान परिषदेत काय काय घटना घडल्या, काय काय निर्णय झाले याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्याच्यावर निर्णय देण्यासाठी जो निर्णय सभागृहाला आणि सरकारला बांधील असेल, एक समिती 7 जणांची नेमावी, ज्या समितीचा निर्णय अहवाल हा टाइम बाउंड असावा अधिवेशन समाप्तीपूर्वी, आणि जर 24 तास काम करण्याचं 24 तास द्यावा. पण अशा प्रकारची समिती फॉर्म न करता, त्या समितीसमोर आपलं म्हणणं मांडायला परिचारकांना न बोलवता आपण जर निर्णय केला तर तो निर्णय हा परिचारकांवर अन्यायकारक होईल की नाही माहित नाही, परंतु तो कोर्टात टिकणार नाही. आणि त्यामुळे आम्ही अशी विनंती सभागृहाला केलेली आहे की 7 जणांची सर्व पक्षाची समिती नेमू, ज्या समितीचा अहवाल येईपर्यंत परिचारकांना निलंबित केलं जाईल.
देशातल्या सर्वात श्रीमंत मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर यांची निवड झाली आहे. महाडेश्वर यांना 171 मतं मिळाली, तर काँग्रेसचे विठ्ठल लोकरे यांना दुसऱ्या क्रमांकाची 31 मतं मिळाली. उपमहापौरपदी शिवसेनेच्याच हेमांगी वरळीकर यांची निवड झाली. भाजपच्या सर्व नगरसेवकांनी महाडेश्वर यांना मतदान केलं. मावळत्या महापौर स्नेहल आंबेकर यांच्या देखरेखीखाली आणि पालिका आयुक्त अजय मेहता यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. मनसेच्या 7 नगरसेवकांनी मतदानावर बहिष्कार टाकला. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची आज निवड झाली. शोभा बनशेट्टी सोलापूरच्या 37व्या महापौर आहेत. दरम्यान पुणे महापौरपदी भाजपानं मुक्ता टिळक यांना उमेदवारी दिली आहे, तर उपमहापौरपदी रिपब्लिकन पार्टीचे नवनाथ कांबळे यांच्या नावाची घोषणा झाली. आधुनिक भारतामध्ये स्त्री पुरुष भेदभावाला कोणतंही स्थान नसल्यानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. बालिकांच्या विकासासाठी त्यांना योग्य वातावरण उपलब्ध करून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. स्त्रियांवरच्या वाढत्या अत्याचाराबाबत राष्ट्रपतींनी चिंता व्यक्त केली. मात्र हळूहळू स्त्री पुरुष गुणोत्तर सुधारत आहे, ही समाधानाची बाब आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. यावेळी महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी उपस्थित होत्या. देशातली 50% नारी शक्ती विकास प्रक्रियेमध्ये बरोबरीनं उतरली तर भारत प्रगतीची मोठी झेप घेईल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. गुजरातच्या गांधीनगर इथं महिला सरपंचांच्या मेळाव्यामध्ये ते आज बोलत होते. महिला सरपंच आपल्या कामाबद्दल जास्त गंभीर आणि कटिबद्ध असतात. नव्या गोष्टी, नवं तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची क्षमता पुरुषांपेक्षा जास्त असते, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. देशात बदल होतो आहे, मात्र स्थानिक पातळीवर महिलांचं राजकीय नेतृत्व अधिक सक्षम होण्यासाठी लोकांच्या मानसिकतेमध्ये घडवणं आवश्यक आहे आणि महिला सरपंच ते करू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महिला सरपंच असलेल्या गावात तरी किमान एकही स्त्री भ्रूणहत्या होणार नाही याची जबाबदारी घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी स्वच्छ भारतासाठी योगदान देणाऱ्या महिला सरपंचांचा विशेष सत्कार करण्यात आला. महात्मा गांधींचा स्वच्छतेचा आग्रह आपण लक्षात घ्यायला हवा. राजकीय स्वातंत्र्यापेक्षाही देशात स्वच्छता महत्वाची आहे, असं गांधीजी म्हणायचे. त्यामागची भावना लक्षात घेऊन काम केलं तर स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल, असं मोदी म्हणाले. याआधी पंतप्रधानांनी दीव इथं एक सभा घेतली. मच्छीमारांसाठी नवी योजना त्यांनी यावेळी जाहीर केली. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातल्या मच्छीमारांना बोट विकत घेण्यासाठी 1 कोटी रुपयांपर्यंत कर्ज सरकार देणार आहे, असं मोदी यावेळी म्हणाले.
पुरोगामी महाराष्ट्रात प्रगतीचं शिखर गाठण्यासाठी महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्यासाठी आपल्या सरकारनं प्राधान्य दिलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केलं. महिला दिनानिमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. महिला आणि बालविकास तसंच ग्रामविकास विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुंबईत नोकरीसाठी येणाऱ्या महिलांसाठी रेंट अ होम या संकेतस्थळाचा त्यांनी प्रारंभ केला. माझी कन्या भाग्यश्री योजनेतल्या लाभार्थींना प्रमाणपत्रांचं वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. अंगणवाडी सेविकांचा सत्कार करून सुमतीताई सुकळीकर योजनेअंतर्गत 2 महिला स्वयंसहायता गटांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे, राज्यमंत्री विद्या ठाकूर, ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे उपस्थित होते. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत धुळे इथं भारतीय मजदूर संघाशी संलग्न घरेलू कामगार संघटनेनं आज विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. गेल्या 2 वर्षापासून शासनाकडे या मागण्या लावून धरल्या आहेत, मात्र शासनानं कुठलाही निर्णय न घेतल्यानं आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं संघटनेचे सरचिटणीस शिवाजी काकडे यांनी सांगितलं. यावेळी 13 मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. घरेलू कामगारांसाठीच्या योजना पुन्हा सुरू करा, त्यांना कामगार म्हणून मान्यता द्या, 55 वर्षाच्या कामगारांना सन्मानधन वितरित करा, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. Be bold for the change अर्थात बदलासाठी धाडसी व्हा ही यावर्षीच्या महिला दिनाची संकल्पना. यानिमित्तानं आज राज्यभरात विविध चर्चासत्र, महिला मेळावे, बचत गटांच्या वस्तूंचं प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईत दलित महिलांनी बनवलेल्या लोणच्यांना हॉटेल्स, छोट्या उपगृहांमध्ये स्थान देण्यासाठी एका परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. दलित महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं हा या परिषदेचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या चर्चगेट इथल्या SNDT महिला विद्यापीठामध्ये आज स्वदिशा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी अमृता फडणवीस यांच्या हस्ते महिलांना कायद्यांची माहिती देणाऱ्या ॲपचं तसंच अन्वी या दृष्टीबाधितांना उपयोगी ठरणाऱ्या यंत्रणेचं उद्घाटन करण्यात आलं. कौशल्य विकासात महिला कशा पद्धतीनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात या विषयावर चर्चासत्राचंही आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दूरदर्शन केंद्राच्या अभियांत्रिकी विभागासह विविध विभागामध्ये आज पूर्णपणे महिलांचा सहभाग होता.
प्रत्येक स्तरावर काम करत महिलांनी आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या याच महिलांचा सन्मान करण्यासाठी आजचा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. दूरदर्शनच्या प्रत्येक विभागात आज महिला काम करताना दिसत आहेत.
एक स्त्री आई म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून, मैत्रीण म्हणून तिच्या कर्तव्यात कधीच कमी पडत नाही.
सगळ्याच पॅनल्सवरती महिला काम करतायत. Master control room, VTR.
जागतिक महिला दिवसाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघतोच आहे की सगळ्या क्षेत्रांमध्ये महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. ते मीडिया असो किंवा एज्युकेशन असो किंवा स्पेस असो किंवा स्पोर्ट्स असो, ज्युडिशरी असो, सगळीकडे महिलांनी आपले एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. म्हणजे मी नमन करते श्रीमती सावित्रीबाई फुलेंना, त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि कारण शिक्षणाशिवाय आपण ह्या स्तरावर, ज्या स्तरावर मी आणि इतर महिला आहेत त्या राहून नसल्या शकत. आणि आज ह्या दिवसाला स्पेशल करण्यासाठी आम्ही प्रत्येक पोझिशनला म्हणजे इंजिनिअरिंग विंगमध्ये आणि पॅनल प्रोड्युसरसुद्धा आम्ही लेडीज लावलेले आहेत. मला सगळ्यांना हा संदेश द्यावा असा वाटेल की जीवनात किती पण संघर्ष आले तरी पण खचून जाऊ नका आणि जिद्दीने पुढे वाटचाल ठेवा.
सांगली जिल्ह्यात बचत गटांनी बनवलेल्या पिशव्या, मसाले, खेळणी, कपडे, दागिने तसंच अवजारांचं प्रदर्शन आज भरवण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथं राज्य महिला विकास महामंडळ आणि कृषी विज्ञान केंद्रातर्फे महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातल्या 3000 महिला यावेळी उपस्थित होत्या. ग्रामीण भागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिकांना आज औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत गौरवण्यात आलं. अमरावती विद्यापीठामध्ये विज्ञानातील स्त्रियांचं योगदान या विषयावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी आपलं कार्यकर्तृत्व उजळण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन यावेळी भौतिकशास्त्राचे अभ्यासक डॉ. अ. पाम देशपांडे यांनी केलं. जुन्या साड्यांपासून गृहोपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन खामगावच्या नगराध्यक्ष अनिता डवरे यांनी केलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या पत्नी सुनीताताई यांनी केलं. नुसत्या कपड्यांनी मॉडर्न न होता विचारांनी मॉडर्न होणं महत्वाचं आहे असं मत उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉ. प्रशांत नारनवरे यांनी व्यक्त केलं. महिला दिनानिमित्त राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद तसंच महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. बीड जिल्ह्यात दारूबंदी करण्यात यावी या मागणीसाठी बीड जिल्ह्यातल्या महिलांनी आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी महिलांनी दारूच्या बाटलीची अंत्ययात्रा काढली. बीड जिल्ह्यात दारूबंदी करण्याच्या मागणीचं निवेदन महिलांनी याआधीच प्रशासनाला दिलं आहे. परंतु दारूबंदी झाली नसल्यानं आज महिला दिनाचं औचित्य साधून महिला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्या.
मार्च अखेरपर्यंत दारूची सर्व परवानाधारक दुकानं, महामार्गावरची दुकानं बंद करावीत, दारूबंदी मंडळं तसंच ग्रामसंरक्षक दल स्थापन करावं, अवैध हातभट्टी विकणाऱ्यांवर कारवाई करावी, महिला हिंसाचारात दारूच्या त्रासाचा उल्लेख करावा आणि दारूमुळे मृत्यू किती झाले याची आकडेवारी जाहीर करावी, एकल महिलांचं मानधन वाढवावं अशा मागण्या मोर्चातल्या महिलांनी यावेळी केल्या. उत्तर प्रदेशात आज विधानसभा निवडणुकीसाठी सातव्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान झालं. सरासरी 60% जास्त मतदान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आज उत्तर प्रदेशातल्या 7 जिल्ह्यातल्या 40 जागांसाठी मतदान झालं. यामध्ये गाझीपूर, वाराणसी, चंदोली, मिर्झापूर, संत रविदास नगर, सोनभद्र आणि जौनपूरचा समावेश आहे. मणिपूरमधल्या 10 जिल्ह्यातही आज 22 जागांसाठी शेवटच्या टप्प्यात विक्रमी सरासरी 86% मतदान झाल्याची नोंद आहे. उत्तर प्रदेशसह 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुकांच्या निकालांची मतमोजणी 11 मार्चला होणार आहे. लैंगिक अत्याचार पीडित आणि ॲसिड हल्ला प्रकरणातल्या महिलांना राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेअंतर्गत मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम अत्यल्प असून ती अवमानकारक आणि लाजिरवाणी असल्याचे कठोर ताशेरे आज मुंबई उच्च न्यायालयानं ओढले. या योजनेचा पुनराढावा घेऊन ही रक्कम वाढवावी असे निर्देश मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती GS Kulkarni यांच्या खंडपीठानं दिले. एका 14 वर्षीय बलात्कार पीडित मुलीच्या याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले. या पीडितेला नुकसान भरपाई म्हणून केवळ 3 लाख रुपयांची मदत देण्यात आली आहे. गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये 10 लाख रुपये नुकसान भरपाई दिली जाते. मात्र महाराष्ट्रासारख्या राज्यात ही रक्कम 2 ते 3 लाख रुपये असावी ही खेदाची बाब आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्याशी संबंधित भोसरी इथल्या भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचार विरोधी पथक करेल, तसंच आरोपी विरोधक प्राथमिक माहिती अहवाल दाखल केला जाईल अशी माहिती राज्य सरकारनं आज मुंबई उच्च न्यायालयात दिली. या प्रकरणाचा तपास वेगानं आणि स्वतंत्रपणे केला जावा असं न्यायालयानं आज म्हटलं. पोलीस तपासाबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. त्यानंतर राज्य सरकारनं हे प्रकरण एसीबीकडे देणार असल्याचं सांगितलं. सामाजिक कार्यकर्ते हेमंत गावंडे यांनी यासंदर्भात याचिका दाखल केली आहे. या भूखंडाची किंमत 40 कोटी रुपये असताना खडसे यांच्या नातेवाईकांनी हा भूखंड केवळ 3 कोटी 75 लाख रुपयांना विकत घेतला असा आरोप याचिकाकर्त्यानं केला आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 3 एप्रिलला होणार असून त्यावेळी एसीबीनं तपासाचा प्रगती अहवाल सादर करावा असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. हवामान. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 31, किमान 20, नागपूर 33, 21, पुणे 33-13, औरंगाबाद 33-19, नाशिक 32-15, कोल्हापूर 35-17, रत्नागिरी 33-19, सोलापूर 36-19 आणि अमरावती 34-18. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवरून विधानसभेत विरोधक आक्रमक, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. योग्यवेळी कर्जमाफी देण्याच्या भूमिकेवर सरकार ठाम. प्रशांत परिचारक यांच्या त्वरित निलंबनावरच्या मागणीवरून विधानपरिषदेत झालेल्या गदारोळानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित. मुंबईत शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर तर सोलापुरात भाजपच्या शोभा बनशेट्टी यांची महापौरपदी निवड. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरव. महिला सरपंच गुणात्मक आणि कार्यक्षमतेमध्ये पुरुषांपेक्षा उजव्या, गुजरातमधल्या सरपंच मेळाव्यात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्याला सरकारचं प्राधान्य, मुख्यमंत्री. लैंगिक अत्याचार आणि अॅसिड हल्ला पीडितांना मिळणारी नुकसान भरपाई अपमानकारक, पुनर्आढावा घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि भोसरी भूखंड घोटाळ्याचा तपास भ्रष्टाचार विरोधी पथकाकडे देणार, राज्य सरकारची मुंबई उच्च न्यायालयात माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक महिला दिन. नुकत्याच जाहीर झालेल्या राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार गेल्या 10 वर्षांमध्ये सामाजिक आर्थिक क्षेत्रासह अन्य क्षेत्रातही स्त्रियांचा टक्का वाढतोय. पाळण्याची दोरी धरणाऱ्या हातांनी 104 उपग्रहांच्या यशस्वी उड्डाणात मोलाचा हातभार लावलाय. 21व्या शतकातलं स्त्रीचं वास्तव, तिची मानसिक आंदोलनं आणि तिच्या सक्षमीकरणात समस्त व्यक्तींचं सहकार्य यावर प्रकाश टाकण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर आणि सामाजिक कार्यकर्त्या वृषाली मगदूम यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.